Hi all, welcome back to Pooja's Vlog. तर आज आम्ही बनवणार आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा व्लॉग. तर व्लॉग नक्की बघा आणि कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. तर आमची आता ही तयारी चालू आहे, इथे तुम्हाला इथे दाखवते. तर या ठिकाणी सुंदर आम्ही असं मस्त फुलांच्या आर्टिफिशियल माळा मागे लावलेल्या आहेत आणि इथे गालीचा टाकला आहे, त्याच्यावरती व्हाईट फर पूर्ण तयारी केलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय, मस्त मोरपंख खाली पडले. तर आज मी सुट्टी घेतलेली आहे स्पेशल, म्हटलं मुलांचं मस्त फोटोशूट वगैरे करावं.
आणि हसबंडने पण घेतली थोडा वेळ.
बोला. हे सुंदर असा सेट, पूर्ण कॉम्बो आहे. ह्याच्यामध्ये पूर्ण बघा सेट आहे श्रीकृष्णाचा, कुंडल हातामध्ये घालायचं, गळ्यातलं, हे नंतर गणपतीला पण आपण यूज करू शकतो, त्याच्यामुळे मी हा पूर्ण कॉम्बो घेतला आहे. तर हा सुंदर ड्रेस जो आहे राधाचा ड्रेस, हा आरिनीला मी काल घेतला आहे. त्याच्यावरती हे मस्त ब्लाऊज, चोली, लेहंगा चोली आहे आणि बाळाला सुद्धा हे वस्त्र घेतलेलं आहे. येल्लो कलर जो आपण कृष्णाला मोस्टली येल्लोच असतो, त्याच्यामुळं मी मोठा थोडा नंबर घेतले दोघांचे पण, म्हणजे नेक्स्ट इयर पण आपण यूज करू शकतो त्याला. आता ही तयारी सुरू करणार आहे मेकअपची. तर माझा मेकअपचा पसारा बघा तुम्ही, माझ्याकडे एवढा सारा मेकअप आहे, म्हणजे सगळं सामान आहे माझं. तर आता मी एकाला आवरते, म्हणजे माझं, आरिनीचं आणि बाळाचं आवरायचं. बाळ आता सध्या झोपलेला आहे, म्हटलं झोप झाल्यानंतर तो जरा फ्रेश होईल ना, नाही तर मग चिडचिड करतो त्याच्यामुळे. इथं ह्यांचं टाइमपास चालला आहे, टाइमपास करताय, मी एकटी आवरते इथे. अर्धा स्वयंपाक करून ठेवलेला आहे, आता अर्धा तर दुपारी बनवते. हे सुंदर असं तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय. आता मी याची रील बनवणार आहे, त्याच्यामुळे मी हा एक शॉर्ट काढून घेते. सो मी आता रेडी झालेली आहे. मला व्लॉग बनवायला वेळ नाही मिळाला, म्हणजे काय कशी रेडी झाली वगैरे. तर मी हा वेल्वेटचा असा एवढा हेवीवाला लेहंगा घातलेला आहे. तर हा माझा लुक आहे गोपिकाचा. तो आता माझा कृष्ण रेडी होणार आहे. राधा ऑलरेडी रेडी झालेली आहे, राधा बघून घ्या तुम्ही, राधा पण सुंदर दिसतीये. तर आता आम्ही कृष्णाला रेडी करणार आहेत आणि आम्ही फोटोशूट करणार आहे.
अरे ही गोपिका आहे.
तर श्रीकृष्णाचा साज चालू आहे आमचा. तर श्रीकृष्ण is getting ready. Wow, त्याला नका दाखवू. हा अय्यो, हा हा वाजव. P P P P P.
काय रे, काय दीदी, दीदी हे बघ किती छान आहे दीदीचं, किती छान आहे दीदी, बघू किती छान आहे. वा बघू बघू किती छान आहे दीदी. अ बघू छान. खा बरं. मांग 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 मांग.
मखाना नीट करते.
काय? हा मक्खन, मक्खन चोर, मक्खन चोर. हा खा खा, धर धर. टिपरे खेळा. टिंक टिक्किरी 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 टिंक टिक्किरी टिक्किरी. अरे बापरे, टिंक टिक्किरी टिक्किरी. दिला हात काढच नाही तुझा. हा यशोदा का नंद लाला दिल का दुलारा है. ट्रिंग ट्रिंग. हॅलो आरू, तिकडं बघ आरू. ए हे ए हे तुझं दिसतंय ड्रेस. हा तू मार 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 बेबी मार, दुष्टा मार. ओ बाबू, अरे बापरे, अरे बापले, अरे बापले, अरे बापले, अरे बाप तू. औ औ अरे बापरे, अरे बापले, येस. अरे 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 अयो बेबी असं फेक, बेबी असं फेक, फेक फेक. हा काढ व्हिडिओ काढ. बेबी फेक फेक. थांबा एक मिनिट. वा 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 वा. काढ, हे भारी वाटतं असं. हा डिंग फोटो काढ चांगला. मार तू, मार तू, मार तू, मार. मला पण घे ना थोडं. असं.
मार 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 हं. मार मार.